नमस्कार, मी चंद्रकांत वारगडे.
नाही नाही, व्हिडिओ नाही घेतला त्याने.
घेतलाय.
आपण या ठिकाणी या बकोरी देवराई वनराई प्रकल्पामध्ये अं, आपण पानवडी तयार करतोय आणि आज आपण या ठिकाणी विशालजी असतील, संजयजी असतील, या दोघांच्या मदतीने आपण आज या ठिकाणी अजून एक पानवडा तयार केला आहे. खऱ्या अर्थाने या वनराईमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये पशुपक्षी आहेत, परंतु त्यांना पाण्याची व्यवस्था नाही आहे. या ठिकाणी गावाच्या जवळ असून सुद्धा या ठिकाणी पाण्याची कमतरता भासते. अनेक ठिकाणी आपण पाहतोय अ, जंगलं आहेत, फॉरेस्टच्या जागा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा पक्ष्यांचं प्राण्यांना पाण्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्या ठिकाणी सुद्धा आपण आपल्या भागामध्ये आपण आपल्या टेकडीच्या जवळपास असाल आपण राहिला तर त्या ठिकाणी अशा प्रकारे पाणवठा तयार करावा आणि पशुपक्ष्यांना जीवदान द्यावं. आणि आता लवकरच पावसाळा येणार आहे. या पावसाळ्यामध्ये प्रत्येकाने एक झाड लावावं आणि ते झाड जगवावं, त्याची तयारी, त्याच्या मनाची तयारी आपल्या आजपासून सुरू करावी अशा प्रकारची विनंती करतो. आणि सर्वांनी जर आता झाडं लावली तर आपल्या पुढच्या पिढीला ऑक्सिजन मिळणार आहे. अन्यथा आपण पाहतोय आता आपल्याकडचं टेम्परेचर चाळीस पंचेचाळीसच्या आसपास गेले की जे यापूर्वी विदर्भामध्ये जायचं ते आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये सुद्धा टेम्परेचर वाढले. त्याचं कारण एकच आहे की सिमेंटची जंगले उभे राहताना आपण घराच्या आजूबाजूला जागासुद्धा अर्धा अर्धा फूट एक एक फूट सोडत नाही, त्यामुळे आपल्याला झाडं लावायला जागा नसते. प्रत्येकाने इथून पुढच्या काळामध्ये घर बांधताना घराच्या बाजूला दोन तीन फूट जागा सोडावी आणि त्याच्या आजूबाजूला झाडं लावावी, तरच आपण इथून पुढच्या काळामध्ये जगणार आहोत. नाही तर आपल्याला ऑक्सिजन वाचून आणि पाण्या वाचून आणि पावसा वाचून मरावं लागणार आहे. सर्वांना विनंती करतो की आपण झाडं लावा, झाडं जगवा, पाणी अडवा, पाणी जिरवा. धन्यवाद.